संसद खेलरत्न आणि फिट इंडिया महोत्सव Kolhapur आत सुरू आहे. या अंतर्गत जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत मुलींच्या गटात पोद्दार स्कूल तर मुलांच्या सेंट झेव्हियर्स हायस्कूल संघाला विजेतेपद मिळालं. मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं.
Kolhapur आतील खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून दरवर्षीप्रमाणे यंदाही संसद खेलरत्न आणि फिट इंडिया महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन केलंय. या महोत्सवामुळे Kolhapur जिल्ह्यातील विविध खेळाडूंना मंच मिळतोय. जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचं शहाजीला कॉलेजच्या मैदानावर नुकतंच आयोजन केलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन माजी राष्ट्रीय खेळाडू आझम जमादार, प्राध्यापक डॉक्टर सुरेश फराकटे, राष्ट्रीय कोच संदीप खोत, उदय पाटील, उमेश पाटील यांच्या उपस्थितीत झालं. या स्पर्धेत वारणानगर, सांगली, मिरज तसंच Kolhapur जिल्ह्यातील मुलींचे 15 तर मुलांचे 16 संघ सहभागी होते. स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलींमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल संघानं सुवर्णवेध घेतला, तर मुलांच्या गटात सेंट झेवियर हायस्कूलनं सुवर्णपदक पटकावलंय. विजेत्या संघांना आझम जमादार, जयेश पाटील, भूषण कानकेकर, इंद्रजित कवाळे, इब्राहिम मुजावर तसंच या स्पर्धेचे मुख्य मार्गदर्शक उमेश पाटील यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण झालं. स्पर्धेसाठी पंच म्हणून शुभम पाटील, अजित तिवडे, अनिरुद्ध विटेकर, पृथ्वीराज आवळे यांनी काम पाहिलंय. स्पर्धेमध्ये 14 वर्षाखालील वयोगटात मुलींच्या वारणा बास्केटबॉल क्लबनं द्वितीय तर सेंट झेवियर्स हायस्कूल संघानं तृतीय क्रमांक पटकावला. तर 14 वर्षाखालील मुलांमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल द्वितीय तर वारणा बास्केटबॉल क्लबनं तृतीय क्रमांक पटकावला.